जेवण तर तयार आहे. पत्ता समजून घ्या. राजारामपुरीकडून सयाजी हॉटेलकडे जाणाऱ्या उड्डाण पुलापासून उजव्या बाजूला जायचं आहे बायपास रोडला. तिथून पुढे गेल्यावर एक मंदिर लागतं. मंदिरापासून थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला दिघेंचा दवाखाना लागतो. त्याच्यापासून थोडंसं पुढं जायचं आहे. त्याच रस्त्यावरून कंटिन्युअस पुढे गेल्यावर आपल्याला एक कन्स्ट्रक्शन चालू दिसतं, जयश्री रेसिडेन्सी नावानं. तिथून पुढे गेल्यानंतर उजवीकडे वळल्यावर पुन्हा एकदा उजवीकडे वळायचं आहे आणि त्याच ठिकाणी आहे निवारा नावाची बिल्डिंग. या निवारा अपार्टमेंटमध्येच तुळजाई केटरिंग सर्व्हिसेसचं किचन. चला तर मग जाऊया लगेचच जेवणाकडे. निवारा अपार्टमेंटमध्ये आपण आलेलो आहे आणि फ्लॅट नंबर 102 मध्ये जाधव यांचा फ्लॅट आहे. याच ठिकाणी आपल्याला हे जेवण मिळणार आहे. 10 लोकांसाठी स्पेशल पॅकेज तयार केलेलं आहे. त्याचबरोबर थाळी आहे, इथून पार्सल तुम्ही घेऊन जाऊ शकताय. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ तुम्हाला यामध्ये तुम्हाला तोंडाला पाणी सुटणार आहे. बघू शकता की ते एकापेक्षा एक भारी पदार्थ माझ्यासमोर आहेत. एक तर बिर्याणी आहे, काळं मटन चिकन आहे, त्याचबरोबर स्पेशल तीळ घातलेलं हे चिकन आहे, खरडा चिकन आहे, तांबडा पांढरा रस्सा आहे. वा वा वा, खूपच भारी, मस्त वाटते. आता कधी एकदा जेवायला बसतोय आणि कधी एकदा खातोय असं झालंय. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे किचनमध्ये आणि शहाजी वस्ताद आपल्याबरोबर आहेत. तर सर, किती वर्षाचा तुमचा एक्सपिरियन्स आहे आणि वनविसावा रिसॉर्ट आंबाघाटमध्ये जे आहे त्या ठिकाणी आपण भेटलो होतो, त्या ठिकाणी खूप छान पद्धतीने रेसिपी सरांनी करून दाखवलेली. बोला सर.
आज मी करून दाखवणार आहे चिकन खरडा आणि चिकन काला.
ओके. किती वर्ष तुम्ही या व्यवसायात आहे?
मी ह्या व्यवसायामध्ये 16 ते 17 वर्षे आहे.
आता तेल घातले.
या अर्ध्या किलोच्या रेसिपीसाठी तेल घातलेलं आहे कढईमध्ये.
किती करतोय आपण आता?
एक अर्धा किलो
अर्धा किलो चिकन घेतलंय.
चिकन. तेल गरम झालेलं आहे आता.
तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला.
कांदा बारीक चॉपिंग केलेला,
त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे.
आले लसूण पेस्ट, आले लसूण पेस्ट कांदा आल्यानंतर टोमॅटो,
टोमॅटो टाकायचा, टोमॅटो टाकायचा.
त्यानंतर हा खरडा.
खरडा. मिरच्या तिखट असेल तर कमी जास्त करायला लागत असेल ना, नाहीतर मग फारच तिखट होणार ते.
यामध्ये आता बारीक कांदा, टोमॅटो, आले लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरचीचा खरडा हे असं लालसर होईपर्यंत असं भाजून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत. चवीनुसार मीठ त्यामध्ये, कारण आपण चिकन किंवा मटण बॉईल करत असताना त्यात मीठ टाकलेलं असते.
खर्डा चिकन असंच खर्डा मटण पण असते.
हां, खर्डा मटण पण असंच असतं.
हां, सेम.
सेम.
झणझणीत अशी रेसिपी खर्डा मटण आणि खर्डा चिकनची बघा कशी तयार होते.
खर्डा चिकन.
वनविसावामध्ये तर आपण टेस्ट केलेली आहे, खूपच खतरनाक आणि भारी झाली होती, पण त्या वातावरणामध्ये खायला मजाच आली होती. पण आता तुम्हाला तीच टेस्ट कोल्हापूरमध्ये सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. ही एक चांगली गोष्ट आहे आपल्या खवय्यांसाठी.
नाही, दोन.
ओके, थोड्या वेळात.
पाणी मारावं लागतं किंवा चिकनचा, तर तो जरासा असा त्यामध्ये सोडायचा,
फ्लेवर चांगला.
म्हणजे खरडा त्याला चिकटून राहतो ना.
आता डिश रेडी झालेली आहे. बघा किती मस्त दिसते. वा, छान. कमी साहित्यामध्ये तयार केलेली ही डिश आणि स्पेशल या ठिकाणी यांच्या हातची खायला, शेफच्या हातची खायची मजाच वेगळी आहे.
हे आता आपण एका डिशमध्ये काढून
मग काळं काळं चिकन,
काळा चिकन काला मटण दोन्ही होऊ शकतं ते. त्यामध्ये आपण बारीक चॉपिंग केलेला कांदा,
तेल गरम झाल्यावर चॉप केलेला कांदा घालायचा आहे.
कांदा पूर्ण लालसर भाजून झाल्यानंतर त्यामध्ये चॉपिंग केलेला टोमॅटो
ओके, कांदा भाजून घेतल्यावर बारीक केलेला टोमॅटो यामध्ये गेलेला आहे.
गेलेला आहे.
आपण व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये.
कांदा टोमॅटो असं भाजून लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, त्यामध्ये रुचिरा चटणीचा बुक्का,
हां, टाक. ओके, लाल तिखट बुक्का.
लाल तिखट नाही बुक्का, आणि तिखट हे आपलं मसाला तिखट असते, हे कांदा लसूण चटणी, हे काश्मीरीमध्ये, हां काश्मीरीमध्ये
हां हां, हे काश्मीरी मिरची आहे काय? हां हां, ओके. कोल्हापुरी कांदा लसूण चटणी.
हा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. त्यामध्ये एक काळं वाटण केलेलं आहे,
ओके, काळा मसाला.
काळा मसाला वाटण करून एक वेगळंच केलेलं असते, ते ठेवलेलं आहे. म्हणजे पूर्ण असं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर मिक्स झाल्यानंतर आपलं बॉईल केलेलं चिकन अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे.
बेस्ट.
हा पांढरा रस्सा तयार आहे, हा पण तांबडा रस्सा तयार आहे.
तर वस्ताद आपल्याबरोबर आहेत. तर आता हे पदार्थ काय काय आहेत आणि पॅकेजमध्ये आपल्याबरोबर काय काय मिळणार आहे ते सांगा.
हे आहे मटन धनगरी,
ओके.
हे आहे चिकन SP, हा आहे मटन मसाला, हे आहे मटन फ्राय,
okay. पुढं.
हा आहे चिकन काला आणि मटन कालाही होऊ शकतं, आणि हा चिकन खरडा, हा आहे बिर्याणी राईस आणि मटन दम बिर्याणी.
ओके. ओके. हां. तर मित्रांनो, 10 लोकांच्या पॅकेजमध्ये काय काय मिळणार आहे ही सगळी माहिती आपण घेऊया आता.
10 लोकांसाठी जेवणासाठी 1 किलो चिकन मसाला, तांबडा पांढरा रस्सा, बिर्याणी राईस 1 किलो, चपाती 20 आणि त्याचा कांदा लिंबू, त्याचा दर आहे सोलकढी 1.5 लिटर, त्याचा दर आहे 1800 रुपये.
ओके. आणि मटनचा?
मटनचा दर आहे 2400 रुपये.
ओके, सगळे सेमच पदार्थ, फक्त मटनमध्ये येणार.
सेम येणार पदार्थ, त्यात ते मटनमध्ये येणार.
ओके. आणि त्याचबरोबर बिर्याणी 1 किलो.
त्याच्यामध्ये बिर्याणी आपली 1 किलो मटन, चिकन, व्हेज, अंडा बिर्याणी हे सुद्धा मिळू शकतं. मटन धनगरी आहे, चिकन धनगरी आहे, चिकन काला आहे, मटन काला आहे, मटन SP आहे, मटन फ्राय आहे, चिकन खरडा आहे. हे आपल्या प्लेटनुसार मिळेल आपल्याला.
या सगळ्या स्पेशल डिश आहेत त्या प्लेटनुसार आणि किलोनुसार आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर त्याचा रेट तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. स्क्रीनवर जी हे आता पोस्टर बघताय ते सुद्धा तुम्ही पॉज करून व्यवस्थित बघू शकता. तुम्हाला जर माहिती अधिकची पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा फोन करा, तुम्हाला अधिकची माहिती मिळून जाईल. फक्कड बेत झालेला आहे. तुम्ही तुमच्या मित्रांची पार्टी किंवा कोणत्याही प्रकारची पार्टीमध्ये आग्रहानं जेवण वाढवू शकता आणि आपल्या मित्रांना आणि पाहुण्यांना खुश करू शकता.
अप्रतिम आहे. आधी तर आम्ही क्वालिटी बघितलेलीच होती, आता तर त्यात काही विषयच नाही. काय काहीही खावा त्यातलं, क्वालिटी विषय लोड आहे.
कसं वाटलं?
अप्रतिम, एकदम झकास.
आम्ही याच्या अगोदर आंब्यात एकदा जेवण जेवलो होतो वस्तादच्या हातचं. अप्रतिम, सेम तशीच क्वालिटी, त्यापेक्षा उत्कृष्ट आणि चांगली.
चांगला म्हणजे स्वच्छता आहे, प्रतिसाद चांगला आहे म्हणजे आणि अप्रतिम चव आहे, काय विषय नाही.
आवडलं म्हणजे सगळंच आवडलं आहे. मी वनविसाराला मी आणि माझी फॅमिली गेलो होतो, त्यावेळेला मोजकंच मिळालं, पण ह्यावेळेला कसं म्हणजे मन भारावून आलं की कमी पैशामध्ये जास्त जेवण इथं आपणाला मिळालं ते.
तर मित्रांनो, तुळजाई केटरिंग सर्व्हिसेस यांनी आता कोल्हापूरमध्ये स्पेशल नॉनव्हेजसाठी स्पेशल पर्वणी आपल्याला आणलेली आहे आणि खवय्ये नक्कीच हे बघून खुश झाले असतील, पण जेव्हा खुश होतील, जेव्हा ऑर्डर करतील तेव्हाच ते जास्त खुश होतील. तर मित्रांनो, मी आधीसुद्धा टेस्ट केलेले आहे यांचं. जे वस्ताद आहे ते अगदी मनापासून आणि प्रेमानं हे पदार्थ तयार करतात. वा, आपण चालू करूया. बघा, चिकन खरडा झणझणीत असते जरा, त्यामुळं ज्यांना तिखट खायला आवडते त्यांच्यासाठी बेस्ट आहे. मस्त आहे. तांबडा पांढरा रस्सा तर काय विषय नाही. आपण पहिला पांढऱ्यापासून सुरुवात करूया. मस्त झाले. आणि 10 लोकांचं पॅकेजमध्ये ज्यांनी चालू केलेलं आहे ते सुद्धा तुम्ही मागू शकता, त्याचबरोबर प्लेटसुद्धा घेऊ शकताय. मी सांगतोय म्हणून नाही, एकदा स्वतः टेस्ट करा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा या ठिकाणी हे जेवण कसं झालेलं आहे. आणि हा व्हिडिओच्या खाली सुद्धा कमेंट करू शकताय. अधिकची माहिती घ्यायला दिलेल्या नंबरवर कॉल करा. मी तोवर जेवण करतो, तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा तोपर्यंत.